घर गळतंय, पोरं माझी छोटी छोटी आहे ती गळतंय. आता नववीला मुलगी आहे माझ्या, इतकं पाणी भरतंय काढून काढून अक्षरशः माझी पोरं झोपत पण नाहीत. आम्ही रात्रभर पाणी काढत बसतोय आणि आम्हाला कुणाचा सपोर्ट पण नाही कुणीकडनंच कसला.
आता का मा तुमचं पूर्ण नाव काय आपलं?
माझं नाव नीता संभाजी उरुणकर.
बरं. मिस्टर वारून किती वर्ष झाले?
सहा वर्ष झाले.
बरं. ही मुलं कोणाची?
माझे आहेत.
ही मुलं शिकतात आता?
हा, एक नववीला आहे, एक पाचवीला आहे आणि एक दुसरीला आहे.
बरं. या मुलांचं म्हणजे आता शिक्षणाचं कसं अवस्था आहे?
आता मी धुणं भांडी करते, शाळेत कामं करते आणि माझ्या पोरासनी मी हे करते, सांभाळते.
शिकवते म्हणजे शिकव
एक एक वेळेला आम्ही चटणी भाकरी खाऊन दिवस काढले सर.
बर.
चटणी भाकरी एक एक वेळेला आमच्या अशी परिस्थिती बेकार झाली की नाही, आम्ही विचार करून करून रातभर आम्हाला झोप लागलेली नाही, असा मी इतका विचार केलाय.
हम्म. हम्म. आणि आता तुम्हाला जर हे ह्या मुलांचं
तुम्हाला पाठबळ कोणाचं?
कोणाचंच नाही आम्हाला, कोणाचंच नाही.
तुम्हाला सासू सासरे वगैरे कोण?
सासू सासरे पण नाहीत, कोणच नाही.
आणि तुम्ही स्वतःच्या आता हिमतीवर?
दीर आहेत ते दीर आहेत तरी पण कोण आम्हाला बघत नाही.
हा,
आमचं आम्हीच आम्ही बघतो. आमचं काय एवढा नाही, दीड हजार रुपये पगार आहे.
हा, आणि बाकीचं इतर दोन्ही भांडीवर
हे काय आपले दोन तीन हजार रुपये बसतात.
म्हणजे महिन्याला दोन तीन हजार रुपये मिळतात.
हा, पाच सहा हजार रुपये राखलं का नुसतं घर कसं तरी चा कसं तरी आम्ही चालवतो,
हे दोन तीन हजार मध्ये तुमचं चालतं का? म्हणजे दोन दोन तीन हजार मध्ये चालतं का तुमचं?
नाही,
कसं तरी आम्ही चालवतो, नाही चालत.
बरं, चालवतं.
एक वेळ खायचं, एक वेळ उपाशी राहायचं.
हा, उपाशी राहायचं. मी तर एकच टाइम जेवते, विचारा माझ्या मुलगीला.
अरे बापरे.
एकच टाइम सर मी जेवते.
हम्म.
सकाळची अशी मी जाते, मी दुपारी येते, मी जेवण सकट नाही.
हम्म.
कसं आम्हाला भाडे तर परवडेल का?
ते दिला
आम्ही कुठं भाड्यानं राहायचं? सर, अहो रात्रीची झोप सकट लागत नाही या पोरांसाठी.
बरं.
वाईट अवस्था आहे.
कौस उद्याचा दिवस कसा उजडेल ते आम्हाला माहित नसतो. चहाच्या कपावर नुसती मी जाते दिवसभर, आल्यानंतर जेवू सकट वाटत नाही. का कसं व्हायचं आपल्या पोरांचं?
घर पडलेलं आहे आणि अशा अवस्थेमध्ये राहतात पावसाच्या वेळेला.
खाली पाणी ऍक्च्युली चिखल आहे पा खाली,
पाणी आहे बाई का,
पाण्यात
ऍक्च्युली चिखल आहे, पाणी
पोरं आजारी पडतात
चिखल आहे,
ऍक्च्युली खाली
म्हणून हे आम्ही बसतो.
हे चिखल आहे, हे सगळं पूर्ण चिखल असं भरलेलं आहे.
चिखल आहे.
ह्या बघा, हे सगळं दिसतंय, हे थोडी नाणी आहे.
त्यांचं आरोग्य सुद्धा धोक्यात आहे.
आरोग्याचं सुद्धा परिस्थिती आता हे फारच वेगळं आहे. हे बघा, हे घर आहे पूर्ण मातीचं आहे आणि जुनं घर आहे. आता हे पूर्ण जीर्ण झालेलं आहे आणि सगळे आता हे कुजा लागलेले आहेत, लाकडं वगैरे, हे सगळे कौलं वगैरे सगळे हे झालेले आहेत.
पडायला आले, मोडले सगळे.
हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, अरे काट कुट वाट म्हणजे बोचती त्याला. रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची. तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा बिकुनाची. मन शुद्ध तुझ गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची. मन शुद्ध तुझ गोष्ट हाय पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा हवी कुणाची.
जो वळखीतसे औक्ष म्हणजे मोठी लढाई, मोठी लढाई. अन हत्याराच फुलावाने घाव बिखाई, घाव बिखाई.
जो वळखी तसे औक्ष म्हणजे मोठी लढाई, अन हत्याराच फुलावानी घाव बिखाई. गळ्यामंदी पडल त्याच्या माळी जयाची, गळ्यामंदी पडल त्याच्या माळी जयाची. तू चाल पुढं, तू चाल पुढं, तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची. मन सुद्धा तुझा गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची. मन सुद्धा तुझा गोष्ट हाय पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची.
हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, अरे काट कुट वाट मंदी बोचती त्याला, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची. तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा बिकुनाची, मन शुद्ध तुझ गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची. मन शुद्ध तुझ गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा हवी कुणाची.
जो वळखी तसे औक्ष म्हणजे मोठी लढाई.
मॅडम, हे सांगायला अभिमान वाटतो की ज्यावेळी आम्ही या घरामध्ये आलो होतो त्यावेळी पूर्णपणे वरून घर पाण्यात जीर्ण झालं होतं आणि त्या घरामध्ये गुडघ्या इतकं पाणी होतं. आणि त्यावेळी आम्ही त्या घराचा व्हिडिओ टाकला आणि व्हिडिओ टाकल्यानंतर लगेच प्रतिक्रिया आली आणि प्रतिक्रिया आल्यानंतर लगेच त्या घराचं बांधकाम सुरू झालं आणि संपूर्ण फाउंडेशनच्या दात्यांच्या माध्यमातून हे घर आज उभं राहिलं.
गळ्यामंदी पडल त्याच्या माळी जयाची.
गेली दहा ते बारा वर्ष मी सामाजिक जीवनामध्ये आलेली आहे. जेव्हापासून आपण एम पी एस सी झाली आणि जॉईन झालो पासिंग होऊन, आणि काहीतरी बाबांनी एक सुरुवातीला सांगितलं होतं की जे काही मिळेल दहा रुपये त्यातला एक भाग पुस्तकांसाठी, थोडा भाग तू स्वतःच्या ट्रॅव्हलिंगसाठी आणि एक भाग चरितार्थासाठी, आणि थोडापेक्षा जास्त म्हणजे अर्ध्यापेक्षा अर्धा तरी किमान तू सेवेसाठी बहाल करावा, सामाजिक जीवनामध्ये तू कार्यरत आहेस तर त्यापैकी ती निदान पंचवीस टक्के तरी तुझा वाटा हा सामाजिक कार्यासाठी असणं अपेक्षित आहे, असं मी त्यांना आपण सगळं व्यवस्था त्यांची केली. चार पाच दिवसापूर्वी त्यांचं निधन झाल्याचा मला यांचा फोन आला. म्हटलं मुलगी तरी आली का? तर ते म्हटले मुलगी सुद्धा आली नाही. म्हणजे आपण बघतो की माणुसकी कुठेपर्यंत संपायला लागलेली आहे की आज ठीक आहे त्यांचं पाहणं करणं पण झालं नाही, पण अगदी शेवटचा चेहरा तरी पाहायला तिथपर्यंत येणं गरजेचं होतं. पण तोही विधी आपल्या सर्वांच्या माध्यमातून आपल्याला करावा लागला, ह्यासाठी खेदाची बाब नाही. नैतिक जबाबदारी ही प्रत्येकाची आहे की मला जर काही देव चार गोष्टींसाठी माझा चरितार्थ साठीही देतो आहे मला, तर त्यातलंही काही देण्याची माझी दातृत्वाची माझी जबाबदारी आहे. कारण मी जर करतोय म्हणून मला देव देत आहे किंवा मला प्राक्तन माझं जे काही मला देत आहे त्याची माझी नैतिक जबाब जबाबदारी आहे.
अरे काट कुट वाट म्हणजे बोचती त्याला, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची, रगत निघल तरी बी.
सर्व आणि सदस्यांच्या माध्यमातून आज हे एक छोटासा निवारा यांना आज मिळत आहे, त्याचं उद्घाटन माझ्या हस्ते आज झालं. माणूस म्हणून आणि प्रशासनात काम करणारी व्यक्ती म्हणून मला या सगळ्या गोष्टीचा अभिमान आणि आनंद वाटतो की आज या फाउंडेशनच्या माध्यमात असणारे सर्व सदस्य, कोणी डॉक्टर आहे, कोणी ॲडव्होकेट आहे, वेगवेगळ्या प्रोफेशनमध्ये आहेत, कोणी विद्यार्थी आहेत, ज्यांनी श्रमदान करून या निवाऱ्याला थोडासा हातभार लावला, या सर्वांचं मी अभिनंदन करते. आणि हे ऐकत असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला माझा एक आवाहन असेल की आपण जे काही जे काही तटपुंज असेल किंवा भरपूर असेल, जे काही तुम्ही अर्थार्जन स्वरूपामध्ये तुमच्यापर्यंत येत आहे त्याची एक नैतिक जबाबदारी म्हणून एक माणूस म्हणून आपण सामाजिक दातृत्व म्हणून पुढं यावं आणि जिथे गरज आहे तिथे फाउंडेशनच्या माध्यमातून आपण संधी म्हणून स्वीकारावा आणि ते सं दातृत्व म्हणून आपण पुढे येऊन दातृत्व दान करावं किंवा आपली आपला सहभाग जिथे जिथे आवश्यक आहे तिथे द्यावा असं मला वाटतं आणि असं आवाहन मी सर्वांना करते. धन्यवाद.
तितकं त्यासनी धन्यवाद करू तितकं कमीच आहे.
अं, तुमच्या घराची पहिली अवस्था काय?
पहिली परिस्थिती एवढी हे होती का नाही सांगू पण शकत नाही, एवढी बेकार होती माझी परिस्थिती.
मॅडम.
तर माझं नाव नीता संभाजी उरुणकर. काही काळामध्ये माझं घर इतकं गळत होतं ती मी त्यातच आम्ही राहत होतो. आणि नंतर आपली माणसं फाउंडेशन हे मान म्हणजे भेटलेत, संपर्कात गेलो आम्ही त्यांच्या. नंतर त्यांनी आम्हाला हे घर उभं करून दिलं. त्यांचे मी आज त्यांचं आज आमचं वास्तुक आहे, त्यांच्या सगळ्या टीमचे आम्ही धन्यवाद म्हणतो.
धनश्री संभाजी उरुणकर. आपली माणसं फाउंडेशनने आम्हाला घर बांधून दिलं, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद मानत आहे. आमचं पहिला घर लय गळत होतं, त्याबद्दल त्यांनी आम त्यां त्यां आपली माणसं फाउंडेशन यांच्या आम्ही संपर्कामध्ये गेलो, त्यांनी आम्हाला घर बांधले, याबद्दल त्यांचे धन्यवाद करतो.
तर माझे नाव पायल संभाजी उरुणकर. आपली माणसं फाउंडेशन आम्हाला भेटली आणि आम्हाला घर बांधून दिलं. आज आमच्या घराची वास्तुशांती या, त्याबद्दल मी आपली माणसं फाउंडेशनला आभारी मानते.
अरे वा, छान.
आपली माणसं फाउंडेशन त्यांचा आभार मानतो.
हां.